नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, कोणत्याही पिकाचं नियोजन करताना आपल्याला खर्च जी आहे ही एक अशी बाब आहे की जी आपण जेवढा कमी करू तेवढाच आपण प्रॉफिटमध्ये राहण्याचे चान्सेस जास्त आहेत. तर आपण जी तयारी करतोय, आता ही तयारी जवळपास पूर्ण झालेली आहे. आता फक्त टेस्टिंग आणि पाणी सोडणं एवढंच काम बाकी आणि त्याच्यानंतर आपली लागवड होणार आहे. तर आता याच्यामध्ये खर्च एकूण किती आला आहे हे तुम्हाला मी सांगणार आहे आणि किती खर्च मी कमी केला आहे याचीही माहिती तुम्हाला आजच्या एवढ्यामध्ये देणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला प्रथम सबस्क्राईब करायचे, सोबत नोटिफिकेशन बेलला ऑन करायचे, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर आता याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता की आपण मागं जे आहे विथ फिल्टर he pipeline वगैरे केली आहे. त्यानंतर मल्चिंग, ठिबक आणि ही ओपन सबमेन आहे. ही जी मेन टाकली आहे दोन इंची, तर ही आपली वरूनच टाकलेली आहे, कारण याच्यामध्ये आपल्याला साधारणतः दीड वर्षापर्यंत ही पाईपलाईन राहणार आहे आणि याच्यानंतर ही निघून परत दुसरी असणार आहे आणि याच्या जागेवर फळबाग असणार आहे. तर हे एक प्लॅनिंग आहे, आत्ताचं पुढच्या पाच वर्षापर्यंतचं प्लॅनिंग करून ठेवलेलं आहे. तर आता याच्यामध्ये खर्च किती केला आहे, तर खर्च जर सांगायचं झाल्यास तर साधारणतः बावीस हजार रुपये मला मल्चिंग, ठिबक आणि साधारणतः दहा पीस पाईप आणि त्याचं मटेरियल हे सगळं पडलेलं आहे. एकूण बावीस हजार रुपयामध्ये दहा सात बंडल याच्यामध्ये आपले मल्चिंग आलेले आहेत समर्थ ग्रुपचे. तर तो जो हा जो पेपर आहे मल्चिंग पेपर, हा मला साधारण बाराशे ऐंशी रुपयाला पडला आहे, तीनशे पासष्ट मीटर. आणि याच्यामध्ये होल आहेत पहा, आपण हा रेडीमेड होलवाला घेतलेला आहे. याच्यामध्ये साधारणतः सव्वा फुटावर होल आहेत. म्हणजे इथं आपलं जे मल्टीक्रॉपिंगचं प्लॅनिंग आहे तर हे आपण असं करणार आहोत की मध्ये जे आहे मधल्या गॅपमध्ये बेडवर तिथं आपण वांगी टाकणार आहोत आणि जे बाजूचे बेड आहेत तर याच्यामध्ये आपले दुसरे पीक असणार आहेत. आता मुळात इथं दोन पिकाचं प्लॅनिंग होतं, आता दोन ऐवजी तीन झालेलं आहे, कारण आपण डोस जो आहे तो त्याच प्रमाणात भरलेला आहे. तर डोसचा जो खर्च आहे म्हणजे खताचा जो खर्च आहे सर्वसाधारणतः एक दहा हजार रुपये आपला पूर्ण खर्च झालेला आहे. म्हणजे एकूण बावीस ते तेवीस हजार रुपये ड्रीप मल्चिंग ठिबक, दहा हजार रुपये जवळजवळ दहा हजार म्हणण्यापेक्षा साधारणतः बारा हजार रुपये, कारण त्यामध्ये मी काही घरचं पण खत टाकलेलं आहे, तर बारा हजार रुपये ते एक सर्वसाधारण पस्तीस हजार रुपये टोटल खर्च आत्तापर्यंत झाला आहे. आता या पस्तीस हजारामध्ये मी कोणता खर्च कमी केला आहे, तर सगळ्यात पहिलं जे मल्चिंग मल्चिंग जे आहे हे आथरायला जर लेबर लावलं तर आमच्याकडं कॉस्टिंग आहे पाच हजार रुपये एकर. आता इथं मला खर्च जो आला आहे तो फक्त दोन हजार रुपये आला आहे, याच्यामध्ये मी तीन हजार रुपये वाचवलेत. त्यानंतर हे जे ड्रीप तुम्ही पाहताय, आता हे तुम्हाला कसं वाटतंय मला माहिती नाही, परंतु हे सुद्धा मीच माझ्या हाताने बसवलं आहे, फिटिंगसुद्धा मीच केली. आणि आता आपण मुळात ॲग्रिकल्चरिस्ट म्हणा किंवा शेतकऱ्यांचे मु मुलं म्हणा, आपल्याला या गोष्टी सांगायची गरज पडत नाही किंवा कोणता पाईप कुठं फिट करायचा हे आपल्याला सांगायची गरज पडत नाही. त्यामुळं हे सुद्धा मी घरच्या घरीच काम केलं आहे आणि विशेष म्हणजे कामात काम म्हणजे वेळ कामातून वेळ काढून हे काम केलं आहे. तर याच्यामध्ये सुद्धा साधारण दोन हजार रुपये मी वाचवलेत, म्हणजे एकंदरीत पाच हजार रुपये अगदी आरामात इथं वाचलेत. आणि घरचा ट्रॅक्टर असल्यामुळं मशागतसुद्धा चांगली करता आली.
त्यासोबत मशागतीचा जो एक्स्ट्रा खर्च आहे, म्हणजे जसं की आता समजा नांगरट अडीच हजार रुपये, पण तिथं मला खर्च कमी लागला आहे घरचा ट्रॅक्टर असल्यामुळं, तर त्या ठिकाणी पण तीन चार हजार रुपये माझी बचत झाली. तर एकंदरीत सात ते आठ हजार रुपयेपर्यंत इथं बचत झालेली आहे. आता याच्यामध्ये हा जो बेड आहे हा आपला साधारण सात फुटी बेड आहे. ज्यावेळेस आपल्याला डाळिंब लागवड करायची तर ही चौदा फुटी असणार आहे, म्हणजे एक बेड याच्यातून परत सुटणार आहे. म्हणजे मल्टीक्रॉपिंग तर आहेच, पण पुढच्या पिकांचं सुद्धा प्लॅनिंग याच्यामध्ये करून ठेवलेलं आहे. तर एकंदरीत जो खर्च आहे साधारण पस्तीस हजार रुपये खर्च आला आहे, त्यातला पाच ते सात हजार रुपये वाचवला आहे, कारण तो जरी परत केला असता तर त्याच्यामध्ये खर्चामध्ये आणखी भर पडली असती. आणि विशेष म्हणजे आपण जो वेळ मोकळा होता त्या मोकळ्या वेळात सगळं फिटिंग वगैरे केलं आहे. तर एकंदरीत तुम्हाला हे प्लॅनिंग कसं वाटलं नक्की कळवा. आता तुम्हाला माहिती देतो ड्रीप आणि मल्चिंग कोणतं घेतलं, कितीला पडलं, म्हणजे तुम्हालाही ते घेण्यासाठी सोयीस्कर जाईल. आता मल्चिंगमध्ये खूप वेगवेगळे ब्रँड आहेत, म्हणजे आव्हान आहे, जय किसान आहे, समर्थ आहे, आणखी खूप सारे वेगवेगळे मल्चिंग आहेत आणि त्याच्यामध्ये मायक्रॉनमध्ये सुद्धा फरक आहे. परंतु शेतकरी याच्यामध्येच फसला जातो, कारण आपण विचार करतो की पंचवीस मायक्रॉनचा आहे, परंतु खरोखर पंचवीस मायक्रॉनचा आहे का हे आपल्याला समजत नाही. त्यामुळं पेपर घेताना कधी पण तो त्याची क्वालिटी जी आहे ती क्वालिटी चेक करा, जेणेकरून पेपरमध्ये लगेच कलर कॉम्बिनेशन चुकून लगेच तो पेपर फाटला नाही पाहिजे, असा पेपर निवडा. आता हा पॉवर टिलरच्या साहाय्यानं आपण बसवलेला आहे, तरीसुद्धा याच्यामध्ये तुम्हाला कुठं फाटलेला फारसा दिसणार नाही. एक दोन ठिकाणी आहे, कारण ज्या ठिकाणी माती वर खाली होती त्या ठिकाणीच फक्त अडचण आली, बाकी इतर ठिकाणी अडचण आलेली नाही आहे. आणि त्याच्यानंतर जे ठिबक आपण वापरलं आहे, तर ठिबक जे आहे व्हर्जिन मटेरियल हायड्रोगोल जो बंडल येतो, हायड्रोगोलचा बंडल आपण या ठिकाणी वापरला आहे, तो मला खूप होलसेल रेटमध्ये बसला आहे, म्हणजे अकराशे रुपयाला बंडल बसला आहे. तसं मार्केटमध्ये बाराशे रुपयाला बसतो. आणि जर एखाद्या चांगल्या इंडस्ट्रियलिस्टकडून किंवा जे मॅन्युफॅक्चरर आहेत त्यांच्याकडून जर घेतला तर मग मात्र तो एक हजार पन्नास रुपयापर्यंत दहा किलोचा बंडल पडतो. तिथंही आपण अतिरिक्त पैसे वाचवू शकतो. आता प्रत्येक बंडल मागे माझे शंभर रुपये वाचलेत आणि मल्चिंग मागे सुद्धा शंभर रुपये वाचलेत, तरी तोच खर्च मी त्याच्यामध्ये धरलेला नाही. आणि एकंदरीत जर पाहिलं तर साधारणतः तेरा बंडल मला पूर्ण लागलेत, म्हणजे तेराशे रुपये माझी तिथंसुद्धा बचत झाली आहे. म्हणजे होतं काय, तर तुम्ही जर ज्या चार ठिकाणी जर चौकशी केली तर त्या ठिकाणीसुद्धा तुमचा अतिरिक्त फायदा होऊ शकतो. बाकी आता पिकांचं नियोजन जर झालं सांगायचं म्हटलं तर तुम्हाला ऑलरेडी सांगितलेलंच आहे की आपल्याला एक साईडला म्हणजे एका बेडवर आपले डांगर ही असणार आहे Mahyco M P H zero one ही व्हरायटी, मध्ये असणार आहे एक महिन्यानंतर वांगी लागवड, आणि तिसऱ्या बाजूनी जे आहे म्हणजे दोन ठिकाणी होल आहेत तर एक होल मल्च डांगर, मध्ये वांग आणि एक साईड जी असणार आहे तर त्या ठिकाणी आपल्याला घरच्या पुरता भाजीपाला जो की आपण विषमुक्त बनवू शकतो किंवा घेऊ शकतो. बाकी एकंदरीत नियोजन तुम्हाला कसं वाटलं नक्की कळवा. प्लॅनिंग आवडलं असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुम्हाला आणखी काही माहिती कमी वाटते का किंवा काय माहिती पाहिजे तर हे कमेंट करून नक्की कळवा, कारण जवळजवळ पाईप आणि पाईपाचाच पण खर्च तुम्हाला सांगायचा राहिला तर पाईप जो आहे हा नेटफ्लिक्स म्हणून कंपनी आहे तिचा आहे. म्हणजे ॲक्च्युली जर सांगायचं झालं तर त्या पाईपाचा प्रेशर किंवा त्याचं वेटेज जे आहे ते फक्त चेक करत चला, बाकी ब्रँडिंग काही नाही आहे. कंपनी बनवणारी म्हणजे एक जरी असेल तर त्याचे सब मॅन्युफॅक्चरर म्हणा किंवा मार्केटेड बाय म्हणा, हे दहा कंपन्या बनवतात. त्यामुळं त्या पाईपाची क्वालिटी जी आहे त्याच्यावर दिलेलं असतं. जर तुम्हाला दाखवायचं झाल्यास <clears throat> आता हा क्लास टूचा पाईप आहे, कारण हा आपल्याला खूप वर्ष वापरायचा नाही आहे. तर हे पहा, इथं जर तुम्ही पाहिलं असेल तर इथं नेटफ्लिक्स पाईप्स ट्रेडमार्क त्रेसष्ट एम एम क्लास टू चार K G F per centimetre square. आता हा जे आहे तर हे त्याचं मानांकन थोडक्यात म्हणा किंवा त्याचं एक स्पेसिफिकेशन म्हणा. हे असे पाईप जर असेल तर एक तुम्हाला पाच सहा वर्ष अगदी आरामात जातात. आपल्याला तेवढंच भरपूर झालं, कारण आपण जो खर्च केला आहे हा लाईफ टाईमसाठी केलेला नाही आहे, कारण याच्यामध्ये आणखी चेंज होणार आहे. तर तुम्हाला जर लाईफ टाईम करायचं असेल तर तुम्ही हेवी क्वालिटीचे म्हणजे फेनोलेक्ससारखे किंवा नेटाफिमचे पाईप्स वगैरे असतील तर ते तुम्ही वापरू शकता किंवा इतर ब्रँडिंगचाही वापरू शकता, परंतु क्वालिटी चांगली असली पाहिजे. आणि बाकी तुम्हाला जर चार पाच वर्षाचं प्लॅनिंग असेल तर तुम्ही हे पाईपसुद्धा वापरू शकता. आणि ठिबकमध्ये जर तुम्हाला तीन ते चार वर्षाचं प्लॅनिंग असेल तर हायड्रोगोल पाईप जे येतात तर ते तुम्ही वापरू शकता, जे व्हर्जिन मटेरियल असतं. व्हर्जिन म्हणजे काय तर ज्याच्यामध्ये मिक्सिंग नाही असं मटेरियल. आणि जे मिक्सिंग मटेरियल येतं तर ते जाड खूप असतं, परंतु ते जाडचा तोटा आहे म्हणजे काय तर तो पाईप जर दाबला तर तो तुटला जातो किंवा फाटला जातो, म्हणून तो शक्यतो वापरायचा नाही. बाकी नियोजन तुम्हाला पूर्ण सांगितलेलं आहे. याच्यामध्ये जर आणखी तुम्हाला काही माहिती पाहिजे असेल तर कमेंट करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.